आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आरेतील मुख्य तलाव आरे तलाव या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत शिवसेना शाखा प्रमुख संदीप गाढवे आहेत. गाढवे साहेब, नक्की कोणते विषय होता आणि नक्की काय झालेलं ते प्रकरण?
आपल्याला सर्वांना माहीत आहे की आमचा जन्मही झाला नव्हता, त्याच्या अगोदर आमच्या पूर्वजांपासनं ह्या आरे तलावामध्ये गणपती विसर्जन होत आले आणि काही आरेचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते त्यांच्या हट्टापायी आणि काही त्यांच्या स्टेटमेंटमुळे आपला हा आरे तलाव बंद झालेला आहे. पण माझं म्हणणं हेच आहे की त्यांनी त्यावेळेस आम्हाला असं कारण दिले की काही फॉरेस्टच्या याच्यामुळे हा तलाव बंद करण्यात आला. पण फॉरेस्ट जर होतं तर फॉरेस्ट असताना पण हा हा तलाव टेंडरमध्ये देण्यात आला. पण आम्ही आता त्या याच्यामध्ये आम्हाला जायचं नाही. एक दोन वर्ष आम्हाला खूप त्रास सहन करावा लागला, सगळ्या भाविकांना झालं. त्यानंतर आमच्यावर एफ आय आर पण झाले. पण आज मुंबई उच्च न्यायालयाचा जो आदेश आहे की सहा फुटाच्या वरती गणपती विसर्जन हे नैसर्गिक तलावात झालेच पाहिजे आणि करण्याचा त्यांचा तो आदेश आहे.
बरोबर.
आता तो आदेश असा आहे की एक वर्षासाठी तो त्यांनी तो आदेश काढलेला आहे की तुम्ही एक वर्ष नैसर्गिक तलावात समुद्रात तुम्ही विसर्जन करू शकता. तर आरेतलं आपलं नैसर्गिक तलाव आहेत आणि आम्हाला खरोखर आम्ही उच्च न्यायालयाचे खरं मनापासून आभार मानतो की त्यांनी हा आदेश आम्हाला दिलेला आहे. आणि आज देवासाठी म्हणजे देवाने जो निसर्ग निर्माण केला आहे त्यात निसर्गात देवाला विसर्जन करायला परवानगी नाही. हे आपलं असं हिंदुत्व सरकार असल्यामुळे आज आपल्यावर ही हे आली. दोन वर्ष आपण बघितलं असेल आरेमध्ये जो उत्साह होता विसर्जनाचा तो संपूर्णपणे बंद झाला. महानगरपालिका चांगली उपाययोजना करते, त्यांना कृत्रिम तलाव दिलेले आहेत, त्याच्यामध्ये त्यांचं विसर्जन होतं. पण आपण एक प्रकारे बघायला गेलं तर कृत्रिम तलावामध्ये पण देवाची विटंबनाच होते, कारण विसर्जन केल्या केल्या आपण त्यांना काढून गाडीमध्ये ठेवतो. पण अशा गोष्टींमध्ये जर नैसर्गिक तलावामध्ये जर विसर्जन केलं तर खरोखर आमच्या सगळे जेवढे गणपतीचे भाविक आहेत आणि गणपतीपुरतंच मर्यादित नाही, आमच्या आरेमध्ये जे आमचे साऊथ इंडियन बांधव आहेत, त्यानंतर नवरात्री उत्सव आहेत, यांचेही मोठे सण ह्या तलावामध्ये साजरे होतात. तर कोर्टाच्या आदेशानुसार आता आरे प्रशासन व मुंबई महानगरपालिका यांना तर नक्कीच कोर्टाचा आदेश मानावा लागेल. जर त्यांनी हा आदेश मानला नाही तर हा कोर्टाचा अवमान असेल असं मी सांगून इथे सांगतो. आणि येत्या गणपती मंडळांचे जे विसर्जन आहेत ते विसर्जन आम्ही नक्की सहा फुटाच्या वरती इथेच करणार. हा त्यांना
यानंतर तुम्ही आरे प्रशासनाशी काय बोलणं झालं, पत्रव्यवहार झाला का, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी काय भेटी?
आपल्या सर्वांनाच माहिती आहे की स्थानिक आमदार अनंत बाळा नर साहेबांनी गणपती विसर्जनासाठी एक मीटिंग लावलेली, त्यामध्ये पण तो मुंडा विषय आम्ही तिथे घेतला की जर हा उच्च न्यायालयाचा आदेश आहे तर त्याचं पालन करणं हे आता मुख्य का कार्यकारी अधिकारी आणि महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त अजय पाटणे साहेबांचं आहे. त्या दोघांनी मिळून आम्हाला इथे गणपती विसर्जन करण्यासाठी परवानगी द्यावी. जर त्यांनी आम्हाला परवानगी दिली तर आम्ही सर्व गणपती मंडळ आणि सर्व भाविक त्यांचं मोठ्या मोठ्या मनाने त्यांचं आम्ही स्वागत करू. पण विसर्जनाला परवानगी दिली नाही तर हा कोर्टाचा अवमान असून त्यासाठी आम्ही मग कोर्टामध्ये जाऊ.
धन्यवाद.
धन्यवाद.